आणि जेवढ्या सासा कीर्तनाला आल्या, मी एकच सांगते, तुमची मुलगी लोकाच्या घरी नांदायला गेली ना आणि तर तुमच्या घरी एक सून आली ना, तुमच्या सुनाला तुम्ही मुलगी म्हणून वागवा, नक्की 100% तिकडं नांदायला गेलेल्या पुरीला ते त्यांची मुलगी म्हणून नांदतीन, एवढं ध्यानात ठेवा. काळाची गरज आहे ही. आणि तिकडं आणि मी नेहमी सांगते, इथं जेवढ्या सुना बेलापुरात पंचकृषीत नांदायला आल्या, तुमच्या पायाला हात लावून विनंती करते, तुम्ही इथं नांदायला आल्या ना, इथं आलेल्या सासू सासरे कसे का असाना, ते त्यांचा एका गाजवतीन, गाजू द्या, ते काय लोकाचे नाही, तुम्ही काय लोकाचे नाही, तुमचंच घर आहे, एकच घर आहे. महाराज एकच काम करायचं, इथल्या सासू सासऱ्याला जर तुम्ही तुमचे आई वडील मानलं, कमला मातेची शपथ घेऊन सांगते, तुम्हाला काळजी करायची गरज नाहीये. तुमच्या घरी तुमची असणारी भाऊजाई तुमच्या आईबापाला आई बाप मानल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. फक्त एवढं करा, सुंदर वागा, सुंदर जेवा, घरात भांडण तंटे वादविवाद करूच नका. अरे क्या भरोसा इस जिंदगी का, साथ देती नहीं हर किसी का. आलात ना सुंदर आणि मी एकच सांगते, खिशानं जरी श्रीमंत नसले तरी चालेल, खिशानं जरी श्रीमंत नसले तरी चालेल, पण मनानं इतके श्रीमंत बना. कारण का, अरे कळस जरी सोन्याचा असला तर माणसं दगडाच्याच पायरीच्या पाया पडतात, दगडाच्याच पायरीच्या पाया पडतात. तरुणांनी सुद्धा नाचलं पाहिजे, पण आपले पोरं इथं नाही नाचायचे. आपले पोरं नाचतात पण वरातीच्या बँड पुढं नाचतात, इतके नाचतात, इतके नाचतात. मी म्हणत नाही तुम्ही नाचू नका पोरांनो, पण पाया पडून विनंती करते, हरिपाठात नाचा, कथेत नाचा, बारुडात नाचा. माझ्या नामदेवरायाच्या कीर्तनात देव नाचला, मग तुम्ही का नाचत नाही रे? नाचलाच पाहिजे, आनंद लुटलाच पाहिजे. पण काय सांगा, काही काही पोरं इतके नाचतात त्या बँडवाल्या पुढं. एका पोरानं बँडवाल्याला सांगितलं 200 घे पण धनगर वाड्यात गेलाच पाहिजे. काय सांगा. दुसरं पोरगं म्हणे 400 घे पण कोंबडीचं तंगडं दिसलंच पाहिजे. आता त्या पोरांचं कॉम्पिटिशन पाहिल्यावर नवरदेवाची मेवणी मूडमध्ये येईल होती. ती मेवणी जीनची पॅन्ट, टी शर्ट, अग्गा बया बया असं जनावर पुढं आलं. त्या जनावराला पाहिल्यावर होती ती पोरांची उतरून गेली. ती पोरगी त्या बँडवाल्याला म्हणे 1000 रुपये घे पण रिक्षावाला आलाच पाहिजे. मी म्हणत नाही ना तुम्ही नाचू नका, नाचा, कीर्तनात नाचा, हरिपाठात नाचा. आणि मुलींना माझी विनंती आहे, आपण शालीन आहोत, कुलीन आहोत, महाराष्ट्राच्या जिजाबाईंचे लेकरं आहोत, शिवाजी राजांचे लेकरं आहोत, त्यांचा वारसा पुढे घेऊन चालणारे लेकरं आहोत. अरे आई वडील स्वतःच्या अंगाला कधी महाराज महागाचा कपडा घालणार नाही. 500 रुपयाची साडी आई घालते आणि तुम्हाला 1,500-1,500, 2-2 हजाराचे मुलींना ड्रेस मटेरियल आणते ना, तर अंग भरून तुम्ही ड्रेस घाला, अंग भरून ड्रेस घाला. फॅशन किती बी करा, अंग भरून घातलेल्या ड्रेसला सुद्धा वेगवेगळी फॅशन करता येते, पण अंग भरून जर कपडा असेल. सिंधुताई सपकाळांचं एक व्याख्यानामध्ये एक वाक्य होतं, मुलीनं जर अंगा भरून जर कपडा घातला तर समाज तिचा स्वीकार करेल, अन्यथा तिचा वारंवार बलात्कारच करेल, बलात्कारच करेल. म्हणून आपण महाराष्ट्राच्या लेकी आहोत, अंग भरून कपडे घाला. अंग भरून कपडे घातलं तरी मुली इतक्या सुंदर दिसतात रे. आपल्याला ओरिजिनल देवाचे आपले लेकरं वारकऱ्याचे आहोत, महाराष्ट्राच्या मातीतले लेकरं आहोत, सोन्यासारखे लेकरं जन्माला आलेत ना, अंग भरून कपडा घालायचा, सुंदर जीवन जगायचं, सुंदर आईबापाचं नाव काढायचं. या ठिकाणी सुंदर असं बेलापूर गाव, 18 वर्षाची परंपरा, या ठिकाणी येण्याचा योग आला. अगदी डोंगराच्या कुशीमध्ये, सह्याद्रीच्या डोंगराच्या कुशीमध्ये माझी कमला माता बसलेली आहे. आणि महाराज शस्त्रपूजा करायला, अरे तुम्हाला वणीला जायची गरज नाही, एवढ्या पायऱ्या चढायची गरज नाही, माहूरला जायची गरज नाही, कोल्हापूरला जायची गरज नाही, तुळजापूरला जायची गरज नाही. अरे 3.5 शक्तिपीठ तुमच्या घरात आहे, तुमच्या तुमच्या. कोणते कोणते? हे बघा, पहिलं शक्तिपीठ म्हणजे आई, दुसरं शक्तिपीठ म्हणजे बायको, तिसरं शक्तिपीठ म्हणजे बहीण, अर्ध शक्तिपीठ म्हणजे तुमची पोरगी. हे शक्तिपीठ जगू देतात का महाराज? आमचा एक पाहुणा आहे, त्याचं आडनावच वाघ आहे. लय मस्त महाराज, माणूसच वाघासारखा आहे, पैलवानच आहे. ते असं बाहेर छाती घालून चालवतं, असं चालवतं, आणि घरी गेलं का म्याव, कुणीकडे घुसवतं तेच कळत नाही. मग मी त्या मामाला म्हणलं, मामा तुम्हाला लय लोक बिया त्या, आपलं आडनावच वाघ आहे म्हणलं. मग घरी गेल्यावर मामीला कमून घाबरा त्या, म्हणे ताई घरी गेल्यानंतर वाघावर दुर्गादेवी बसती. घरी गेल्यावर वाघावर कोण बसत? अंगास तुमच्यावर बसेल दिसती. कबूल व्हायला सुद्धा मन मोठं लागलं. मामा लय मूड मध्ये कबूल झाले बोलायचं. मग मला एक सांगा, आलात ना, एवढा मोठा नाम सप्ताह चालू आहे, गुणीजन वादक वृंद मृदुंगाचार्य आमच्या ताईंच्या संस्थेतल्या इतक्या छान माझ्या ताई बालगोपाळ, इतक्या सुंदर सुंदर लेकरं माझे, काय पावल्या खेळले, काय आनंद लुटला कीर्तनामध्ये. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा. काय आमच्या ताईंनी, अरे गड्याला लाजवतील असा ताईंनी मृदुंग वाजवला. अरे एखाद्या चांगल्या चांगल्या गायकाला तडका फाडका फाडतील अशा आमच्या म्हणणाऱ्यात इतक्या ताई सुंदर आहेत. काय गायन आहे, इतकी सुंदर माईक सिस्टीम आहे, एवढं सुंदर नियोजन आहे, सुंदर असं या ठिकाणी नियोजन आहे, चोपदार सुद्धा इतके गोड आहे. वा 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 वा, मला असं वाटतं आपलं शिवनेरी गडावर कीर्तन चाललंय. वा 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 वा, असे चोपदार पाहिजे. पण तब्येतीनं थोडे वाळेल झाले बरं, पण छान आहे. आपले लेकरं उभे राहिले, आपल्या लेकराला कळलं तुमच्या 18 वर्षाची सप्त्याची परंपरा आज सरा तागायत चालू आहे आणि हे सप्त्याचं सार्थक झालं, एवढं ध्यानात ठेवा.
एखाद्या मुलीनं जर हे सगळं पाहिलं आणि तुमचे लेकरं जर असे तयार झाले, कोणत्या गावची मुलगी? बेलापूरच्या गावची मुलगी, निघलं का नाही तुमच्या गावाचं नाव? म्हणून हे वैभव आहे आज एवढं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, इथं जेवढे बेलापूर आणि पंचकृषीतल्या ग्रामस्थांनी सप्त्यामध्ये अन्नदान केलंय आणि सप्ताह कमिटीला महाराज प्रोत्साहन दिलंय आणि गावकऱ्यांना सगळ्यांना, जेंट्सला, गडी माणसांना, तपोरुज्ञ वारकऱ्यांना मानाचा मुजरा. अरे स्त्री शक्तीची किंमत तुम्हाला कळाली तर अवघं स्टेज तुम्ही बायांच्या ताब्यात दिलं, मानाचा मुजरा आहे तुम्हाला. खरंच मानाचा मुजरा आहे की कळालं तुम्हाला स्त्री शक्ती काय असते, स्त्री शक्ती काय असते, अरे पिंट्याची आई काय असते. ती जर रागावली, वल्ल्या फडचीवर तुम्ही जर पाय ठेवला तर ती कालिका होते. हो, तिच्या आई बापाबद्दल जर तुम्ही काही बोलले तर ती महिषासूर मर्दनी होते. तिला जर तुम्ही साडी नाही आणली तर ती दुर्गा होते. सगळे शक्तीपीठ तुमच्याच घरात आहे महाराज. मग स्त्री शक्ती काय करते? आणि सगळे मेन मेन खाते बायाच्या ताब्यात आहे ना. मेन मेन वरती वरती जेव्हा खाते वाटप मंत्रालयात नाही नाही म्हणत मी, त्याच्यावरच म्हणते. आता 2019चं वारं चालू आहे. मी तर म्हणते ज्यांना ज्यांना तिकीट मिळाले नाही काळजी करू नका. ज्यांना ज्यांना 2019चे तिकीट मिळाले नाही त्यांनी काळजी करू नका, त्यांना ST महामंडळाची तिकीट भेटतील, पण भेटतील, लक्षात ठेवा. ती ती काय करू शकत नाही महाराज, ती काही बी करू शकते. म्हणून महाराज मेन मेन खाते तिच्याकडे. विचार करा, हे बघा, पैशाचं खातं कोणाकडे? लक्ष्मी, बरोबर आहे ना? मेन पैसा म्हणजे लक्ष्मीच्या ताब्यात आहे. सरस्वती कोण आहे? विद्या देणारी कोण आहे? सरस्वती. पैसा देणारी लक्ष्मी तीच आहे, विद्या देणारी सरस्वती तीच आहे. अरे एखादा म्हणून मी पैलवान आहे, शक्तिवान आहे, अरे ती तुळजा आहे, ती भवानी आहे, ती कोण आहे? तीच आहे. म्हणजे मेन मेन तीन खाते, सरस्वती विद्या म्हणत असणारी लक्ष्मी आणि असणारी तिसरी शक्ती, तीन मेन खाते तिच्याकडे. तुमच्याकडे काय आहे? मासोबान भैरोबान जत्रा यात्रा जाऊ द्या तिकडं. अरे आखो मेन खातं तिच्या ताब्यात आहे राजा हो. म्हणून तिचा जागर आहे. सुंदर चिंतन करा. गुणीजन मृदुंगाचार्य, गायनाचार्य, विनेकरी सर्वांच्या ठिकाणी ऋणानुबंध.